मी रामप्रसाद थोरात, पटलं तर घ्या चॅनलवरून आपल्या सर्वांचं स्वागत. मित्र हो, मी आत्ता आता एका लग्नाला गेलो होतो आणि या लग्नामध्ये काय झालं की एका बाजूला ऑर्केस्ट्रा चालू होता आणि एका बाजूला नवरदेव नवरी येत होती. पण नवरदेव नवरी येत असताना काय झालं की नवरदेव नवरीच्या बाजूला लोक फटाके फोडतात आणि कारंजेवर जातात. आता लग्न करायसाठी लांबून लोक येतात, पण या लग्नामध्ये काय घोळ होतो एखाद्या टायमाला काही सांगतात नाही. आणि आपण म्हणूनच म्हणतो लग्न म्हणजे इग्न. तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस फटाके फोडले त्यावेळेस अंगावर सेंट असतो, परफ्यूम असतो आणि त्याचा वास येतो आणि ते स्फोटक पदार्थ असतो. हे कोणाला काही समजत नाही. अंगावर सेंट टाकला, वास आला, घमघमाट म्हणजे ते चांगलं झालं. पण त्याचा काय अर्थ होतो, त्याचा काय परिणाम होतो हे कोणालाच माहीत नाही. तर मी सांगतो, त्या ठिकाणी गेला असताना नंतर नवरदेव नवरी यायला लागले आणि नवरदेव नवरी आता नवीन पद्धत निघालेली आहे. नवरदेव नवरी यायला लागले, बवल्यावर जायला लागले, तर बाजूला काय व्हायला लागले की झाडं फुटायला लागले, अशी कारंजे लावायला लागले, ते रिमोट कंट्रोलचे जे असतात तर ते चालू करायला लागले आणि त्याच्यामुळं काय व्हायला लागले की ते उंच जातात फटाके. पण त्या नवरी जी आहे ना, नवरी आणि बाकी काही करवल्या सगळ्याच्या अंगावर सेंट असतं आहे आणि ते चालल्याच्या नंतर ते कारंजे चाललं, पण एक कारंजे असं पडलं आणि डायरेक्ट नवरीच्या अंगावर गेलं. नवरीच्या अंगावर सेंट होतं आणि परफ्यूम होता. लगेच काय झालं की नवरीच्या अंगावर ते परफ्यूम स्फोट घेतला आणि ते जाळ घेतला. मग पळा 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 सगळे लोक धावले आणि धावल्याच्या नंतर तिच्या अंगावरची जी ओढणी असती ती ओढणी लोकांनी विझवली. म्हणजे पहा, टाईम कोणता आहे लग्न लावण्याचा. लग्न म्हणजे इग्न, तुम्ही सावधगिरी राहा. अंगावरची ओढणी पेटली, पेटल्याच्या नंतर मग काय लग्न थांबलं. मग लग्न थांबल्याच्यानंतर मग ती नवरी गेली, नवरीने पुन्हा दुसरा मेकअप केला तात्पुरता आणि मंदिर त्या लग्नामध्ये अक्षता टाकायच्या ऐवजी नवरी अशी पडली, फटाके बंद करायला पाहिजेत, फटाके पेटू नाही. कोण म्हणतात? लोक म्हणतात. कधी घटना घडल्यावर एखाद्या चालताना जर आपल्याला काटा मोडला तर आपण म्हणतो बूट कोण नाही घातला. मग बूट घातला आणि बूट घालून ठेच जर लागली तर आपण म्हणतो बूटच काय घालायचं, तर मग तसंच जाऊन यायचं होतं. म्हणजे लोकं काही चांगले नाहीत, लोकं काही कोणत्या गोष्टीला काहीतरी नावबोट ठेवतात, तर त्या ठिकाणी तिथं नावबोट चर्चा मात्र चालू होते. म्हणून तुम्हाला सर्वांना हात जोडून विनंती आहे की लग्नामध्ये जे फटाके फोडायचे त्या लग्ना फटाके फोडण्याची एक पद्धत असते, ती पद्धत वापरा. नवरीच्या जागी कारंजी पेटू नका. नवरी बोहऱ्यावर लग्न लागले सावधान म्हटलं की लोक लगेच कॅरन असे फटाके फोडतात. त्यांना काही लोकांचे डोळे गेलेत, काही लोकांच्या याच्यात त्याच्यात काही वाळू असती, काही कारंजे असतात, काही कागदाचे थापडे असतात, डोळ्यात आले, बरेच लोक आंधळे झालेले आहेत.
आणि या फटाक्याने सुद्धा बरेच लोक पेटलेले आहेत, म्हणून फटाके कोणच फोडायचे नाही. आपल्याला इजा होईल असे फोडायचे नाही. अरे आपण फटाके दिवाळीला फोडतोच ना, दिवाळीला बरेच लोकांचे हात जातात, फटाके फोडू नका असं नाही म्हणायचं. त्या फटाक्यामुळं काय व्हायला, प्रदूषण व्हायला लागलं आहे आणि त्या लग्नामध्ये ते फटाके फोडल्यानंतर तिथं प्रदूषण होतं आहे आणि त्याच्यापासून काही लोकांना आजार होतो आणि चौकून मंडप लावलेला असतो, मग ते प्रदूषण कुठंच जात नाही. प्रदूषण लोकांच्या श्वासोश्वासावाट्यामध्ये शरीरात जातं आहे आणि त्या माणसाला त्याची तकलीफ होते. दमावाला माणूस असेल, कोणत्या रोगावाला माणूस असेल, आणि आपण म्हणतो प्रदूषण टाळा, प्रदूषण टाळा, प्रदूषण टाळा. कशाचं प्रदूषण टाळाले? अरे स्वतः आपण स्वतःहून प्रदूषण वाढवायला लागलो. प्रदूषणमुक्त भारत कुठं व्हायला लागला? प्रदूषण आपण स्वतःहून वाढवायला लागलो. काय नवरदेव नवरीच्या बाजूच्या फटाके फोडायचं काम आहे? अरे उंच जाणारे झाडं लावा, फोडा. लोकांच्या अंगावर जाणारे, लोकांचे कपडे पेटणारे, नवरदेव नवरी पेटणारे, हां, दांगडू होणारे हे फटाके नाही लावायचे आपल्याला, दुसरे फटाके लावा. आणि कृपा करून सगळ्यांना याच्यानंतर तुम्ही आपापल्या लग्नाची काळजी घ्या आणि दुसऱ्याच्या लग्नाची काळजी घ्या. आणि नवरदेव नवरी जातीत बोवल्यावर त्याच्या बाजूला जे दोन दोन कारंजे असतात पेटवलेले, त्याच्या अंतर बसा, जेणेकरून एखादं झाड जर पडलं तर त्यानेही अंग पेटायची शक्यता आहे, थिलंग्यानं कपड्याला छिद्र पडायची शक्यता आहे, म्हणून त्याच्या अंतर बसा, सावध राहा. धन्यवाद मित्र.